शेतकरी बांधवांनो, सध्या सततचे ढगाळ वातावरण आणि सततचा पडणारा पाऊस यामुळे आपणाला केळी पिकामध्ये बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागत आहे. यामध्ये जर आपली लागण असेल तर काही ठिकाणी वाढ थांबलेली आहे, काही ठिकाणी पिकावर पिवळेपणा आलेला आहे, तर काही ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे. यामध्ये पोंगासड असू द्या किंवा आपण मर रोग असू द्या, जर आपली बेडवरची लागण असेल तर जे अतिरिक्त पाणी झालेले आहे त्याचा निचरा करून देण्यास खूप चांगल्या पद्धतीनं बेडवर जर लागण असेल तर त्याचा फायदा होतो. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचे आहे की ज्या भागामध्ये अतिरिक्त पाऊस झालेला आहे अशा ठिकाणी मुळीजवळील पाणी जे आहे ते आपणाला निचरा करायचे आहे. त्यासाठी काय आपणाला उपाय करायचा आहे तर यामध्ये आपणाला प्रति 1000 रोपांसाठी आपणाला सल्फर 1 किलो, देशी दारू 180 मिली, तसेच निमतेल 250 मिली आणि चांगल्या प्रतीचे स्प्रेडर म्हणजे स्टिकर 500 मिली आपणाला वापरायचे आहे. याने काय होईल, जर ज्या भागात मुळीजवळील अतिरिक्त जे पाणी आहे ते पूर्णपणे निचरा होण्यास हे चांगल्या पद्धतीने काम करेल. हा डोस आपण दिल्यानंतर ड्रीपद्वारे 4 ते 5 दिवसानंतर लगेच आपणाला amino acid, fulvic acid, potassium humate यांचा आपणाला वापर करायचा आहे. यामध्ये पण आपण 1000 रोपांसाठी amino acid 250 gram, fulvic acid 250 gram तसेच पोटॅशियम ह्युमेट आपण 250 ग्रॅम वापरायचे आहे. यामुळे काय होईल तर जो मुळांचा विकास थांबलेला आहे तो मुळांचा विकास होण्यास चांगली चालना भेटेल. आता शेतकरी बांधवांनो, यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर लगेच हा डोस दिल्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर आपणाला तयार अन्न म्हणजे रेडी फूड आपणाला पिकाला द्यायचे आहे. जी पिकावर पिवळापणा आलेला आहे तो पूर्णपणे कमी होईल. यामध्ये आपणाला मायक्रोन्यूट्रिएंट प्रति 1000 रोपांसाठी आपणाला 2 लिटर मायक्रोन्यूट्रिएंट आपणाला ड्रीप मार्फत द्यायचे आहे. आपण कोणत्याही कंपनीचे चांगल्या प्रतीचे मायक्रोन्यूट्रिएंट आपण इथे वापरू शकता. यानंतर ज्या केळी बागेमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव आपणाला जाणवत आहे, समजा ज्या बागेमध्ये पोंगासड आपणाला जाणवत आहे किंवा मर रोग आपणाला जाणवत आहे, अशा केळी बागेमध्ये आपणाला काय करायचे आहे, जे सुरुवातीला सांगितले तेच आपण अल्कोहोल, निमतेल, सल्फर हे आपण सर्वप्रथम सोडून घ्यायचे आहे आणि त्याच्या 3 ते 4 दिवसानंतर आपणाला ब्लिचिंग ट्रीटमेंट करायची आहे. यामध्ये आपणाला 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो ब्लिचिंग पावडर घेऊन त्याची ड्रेंचिंग आपणाला आळवणी करायची आहे. ब्लिचिंग पावडर जर आपणाला भेटली नाही तर अशा ठिकाणी आपण ब्ल्यू कॉपर 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम, त्यामध्ये गन 500 मिली, स्ट्रेप्टोसायक्लिन 24 ग्रॅम आपणाला वापरायचे आहे. 1000 रोपांसाठी 200 लिटर पाणी करून हे सर्व मिश्रण आपणाला करून आळवणी करायची आहे. शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे आपण सुरुवातीपासून सांगितलं, किमान आपली बाग जर 2 महिन्याच्या पुढे असेल तर आपण ही ट्रीटमेंट करा. 2 महिन्याच्या आतील जर ही आपली बाग असेल किंवा जर आपली लागण आता झालेली असेल, लागणीचे 15-20 दिवस असतील, तर अशा बागेसाठी आपल्या ज्या 3 ते 4 आळवण्या आहेत ज्या आपल्या आपण सांगितलेल्या आहेत आधीच्या व्हिडिओमध्ये, त्या आपण करू शकता. काही ठिकाणी बदलत्या वातावरणामुळे ज्या बागा स्ट्रेसमध्ये गेलेल्या आहेत, म्हणजे आपण बऱ्याच वेळेला बघतो की मुळांचा विकास चांगला झालेला आहे तरी पण जो वरचा पोंगा आहे तो वाकडा झालेला असतो, तो सरळ चालत नसतो. नवीन निघणारा जो पोंगा आहे तो लहान निघत असतो. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन यांची ड्रीप मार्फत आपल्याला द्यायचे आहे. तसेच कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन दिल्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर आपल्याला सिलिकॉन पावडर बेसमधले 2 किलो आपल्याला ड्रीप मार्फत द्यायचे आहे. यामुळे जी केळी बाग आपली स्ट्रेसमध्ये गेलेली आहे, स्ट्रेसमधून निघण्यास याचा चांगला फायदा होतो. तसेच पाऊस थांबल्यानंतर किंवा ढगाळ वातावरणामध्ये आपणाला एक फवारणी सुद्धा घ्यायची आहे. त्या फवारणीमध्ये आपणाला साप पावडर, ज्याच्यामध्ये कार्बनडाझाईम आणि मँकोझेब याचे कॉम्बिनेशन आहे, ते 2 ग्रॅम प्रति लिटरसाठी, त्यासोबत इमामेक्टिन बेन्झोएट अर्धा ग्रॅम प्रति लिटरसाठी, तसेच सिलिकॉन 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला वापरायची आहे. ही फवारणी पण आपणाला ह्या वातावरणामध्ये घेणे आवश्यक आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, ज्या केळीच्या बागा वेन सुरू आहे किंवा माल फुगवणीच्या अवस्थेमध्ये आहे, अशा केळीच्या बागेमध्ये या सततच्या पावसामुळे तांबुरा रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो फळांवर येत आहे. त्यासाठी आपल्याला फवारणी घेणे खूप गरजेचे आहे. ज्या बागेमध्ये हा रोग आलेला आहे, तांबुरा फळावर आलेला आहे, अशा ठिकाणी पण आपल्याला फवारणी घ्यायची आहे किंवा आलेला नाही, सध्या दिसत नाही, अशा बागेमध्ये सुद्धा आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. तर या फवारणीमध्ये आपल्याला 100 लिटर पाण्यामध्ये 30 मिली स्कोर वापरायचे आहे. त्यासोबत कासोमामायसिन आपल्याला 100 मिली वापरायचे आहे आणि टाटा मेडा 40 मिली 100 लिटर पाण्यामध्ये आपल्याला वापरायचे आहे. त्यानंतर जर आपल्याला दुसरी फवारणी घडावरती घ्यायची असेल तर आपण रोको अर्धा ग्रॅम आणि टाटा मेडा अर्धा मिली हा पण आपण स्प्रे घेऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, या वातावरणामध्ये आपण ज्यावेळेस अन्नद्रव्य देत असतो त्यावेळेस रेडी फूड म्हणजेच तयार अन्नद्रव्य पिकांना देणे खूप गरजेचे असते. ज्या पद्धतीने आपण मायक्रोन्युट्रिएंट सांगितले, त्याचबरोबर आपण मॅग्नेशियम सल्फेटचा पण वापर करू शकतो. इतर आपण ज्यावेळेस 12 61 19 19 किंवा 13 40 13 अशी आपण अन्नद्रव्य देतो त्यावेळेस सुद्धा आपण त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा आपण वापर करू शकतो.
तर आपण या व्हिडिओमार्फत जेवढी माहिती आपण देऊ शकेल तो देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीनं पावसाळी वातावरणामध्ये, ढगाळ वातावरणामध्ये आपण नक्कीच या सर्व गोष्टींचा वापर करा आणि काही अडचण आपणाला असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. आपले फोटो बागेचे, केळी बागेचे असतील तर ते आपणाला व्हॉट्सअपवरती पाठवा. आपणाला जर माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.